इंडक्शन रुरल आरोग्याची साखळी, चला समजून घेऊया. नमस्कार, HealthGuruIICARE या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून आपण आरोग्य सेवांविषयी एक नवीन माहिती मालिका सुरू करत आहोत. या मालिकेत आपण आरोग्य उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय यांबद्दल माहिती घेणार आहोत आणि या आरोग्य सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात त्या म्हणजे तुम्ही आशासेविका. आशासेविका या आरोग्यसेवा आणि आपल्या समाजातील प्रत्येक नागरिक यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा आहे. त्या लोकांना आरोग्य सुविधांची माहिती देतात, त्यांना योग्य मार्गदर्शन करतात आणि आरोग्य सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात मदत करतात. चला तर मग आज आपण पहिल्या भागात जाणून घेऊयात आरोग्य उपकेंद्रांबद्दल. आरोग्य उपकेंद्र म्हणजे आपल्या गावाजवळची आरोग्य सेवा. हे साधारणतः 3000 ते 5000 इतक्या लोकसंख्येसाठी असतं आणि 5-6 गावांच्या जवळपासच्या परिसरात 8 ते 10 किलोमीटरच्या आत असायला हवं. प्रत्येक उपकेंद्रामध्ये एक आरोग्य सेविका म्हणजेच ANM आणि काही ठिकाणी मदतनीस असतात. या उपकेंद्रामध्ये गर्भवती महिलांची तपासणी, लहान मुलांचं लसीकरण, कुटुंब नियोजन मार्गदर्शन आणि सुविधा, तसेच TB आणि मलेरियासारख्या आजारांवरती प्राथमिक उपचार आणि मार्गदर्शन मिळतं. आपल्या आशासेविका या उपकेंद्राच्या माध्यमातून घरोघरी जाऊन लोकांना आरोग्य सेवांची माहिती देतात आणि गरजूंना उपकेंद्रापर्यंत पोहोचवायला मदत करतात. ग्राम आरोग्य दिनीसुद्धा आशा सेविकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. पुढील भागात आपण प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल माहिती घेऊ. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuruIICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.